नमस्कार, सगळ्यात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी Diksha Gurav माझ्या kokankanya या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर मी आले आहे माझ्या माहेरी. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं माझं माहेरचं घर. तर ही आहे आमची बाग. तर आम्ही गेलो होतो हापूस आंबे काढायला बागेमध्ये. इथे माझे मिस्टर हापूसच्या झाडावरून हापूस आंबे काढत होते. आमच्यासोबत माझे पप्पा आणि भावाची मुलगी, माझी मुलगी असे आम्ही सर्वजण गेलो होतो बागेमध्ये हापूस आंबे काढायला. माझे मिस्टर आंबे काढून देत होते आणि माझ्या भावाची मुलगी आणि माझी मुलगी दोघेजण आणून माझ्याजवळ देत होते आणि पिशवीमध्ये ठेवत होते. त्यानंतर मला माझ्या घरी जायची तयारी करायची होती. तर माझी मम्मी बघा, आई ती आई असते ना, तर माझ्या मम्मीने असे फणस भरून दिले. माझे मिस्टर पिशवी पकडून होते आणि दोन फणस भरून दिले आणि बोलत होते अजून पाहिजे तर अजून घेऊन जा. त्यानंतर आम्हाला जायचं होतं फिरायला आणि त्याच दिवशी मला संध्याकाळी माझ्या सासरी जायचं होतं. तर माझा भाऊ आहे छोटावाला, तो त्याच्या गाडीतून आम्हाला घेऊन गेला फिरायला. त्यानंतर आम्ही फिरायला निघाल्यानंतर रस्त्यालाच माझ्या भावाचं हॉटेल आहे, जे तुम्हाला सांगितलं प्रयाग हॉटेल. तर तिथे पण आम्ही गेलो आणि नाश्ता वगैरे करून नंतर तिथे मस्तपैकी असं आईस्क्रीम घेतलं आणि आईस्क्रीम खात खात ही माझी छोटीवाली वहिनी आहे, तिला वाटलं मी फोटो काढते म्हणून ती स्टाईलमध्ये येऊन उभी राहिली. नंतर तिला मी सांगितलं व्हिडिओ काढते, त्याबरोबर ती निघून गेली. त्यानंतर असे आम्ही मस्तपैकी आईस्क्रीम खात खात फिरायला निघालो. तर आम्ही कुठे फिरायला चाललो हे तुम्हाला समजेलच. तर बघा, हा आहे यशवंतगड किल्ला. शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांपैकी हा एक आहे किल्ला. तो आमच्या गावाच्या शेजारीच आहे.
हे बघा, आम्ही आता फायनली आम्हाला जिथे जायचं होते त्या स्पॉटवरती पोचलो. हे आहे मुसाकाजी बंदर. फायनली मी समुद्रकिनारी पोचलो आहोत. बघा किती असा सुंदर असा हा समुद्र, अरबी समुद्र आहे हा. तर माझ्या गावावरून जास्त नाही, थोड्याच अंतरावर असं आहे. तर आम्ही तिथे गेलो होतो फिरायला, मस्त एन्जॉय केला. हे मस्त आहे बघा आमच्या मुलांची, जाऊन गाडीच्या डिक्कीमध्ये बसले माझा मुलगा आणि माझ्या भावाचा मुलगा. त्याच्यानंतर आम्हाला अजून पुढे जायचं होतं, तर मग तिथून आम्ही निघालो पुढे. अजून समुद्रकिनारी अशी मस्त अशी फिरण्यासारखी जागा आहे, तर तिथे पण मुलांना अजून धमाल मस्ती करायची होती. तर माझा भाऊ तिथून पुढे अजून पुढे घेऊन गेला. सर्व मुलांना असं झालं होतं की कधी गाडीतून उतरतोय आणि कधी एकदा पाण्यामध्ये मजा करतोय. तर फटाफट सगळे गेले. बघा कशी मजा मस्ती करायला लागले. सर्वांची मस्ती चालू झाली. माझ्या भावाचा मुलगा आणि नंदेचा मुलगा तर बघतायच तुम्ही, खूप मस्त एन्जॉय करायला लागले. इथे बघा माझ्या माऊचा किल्ला बनवायचा प्रयत्न चालू होता.
सर्व मुलं मजा मस्ती करत होते. मग मी काय थांबणार, मी पण निघाली मजा मस्ती करायला. समोर माझे मिस्टर उभे होते, त्यांना पाण्यामध्ये बघून चला म्हटलं मी पण थोडासा एन्जॉय करते. लाटा पण छान मस्त येत होत्या. मला तर भीती पण वाटत होती आणि मस्ती करायचा मूड पण होता. तर मी जशी लाटांबरोबर पडत होती, माझे मिस्टर मला पकडत होते. अशीच मस्ती आमची चालू होती आणि म्हटलं चला अजून थोडासा टाइमपास करावा म्हणून किल्ला बनवायला घेतला आम्ही. तर असा सुंदर असा किल्ला, म्हणजे सुंदर म्हणता येणार नाही पण चालू होता आमचं बांधकाम. बघा मस्तपैकी असा किल्ला आम्ही बनवत होतो आणि मला मदत माझा भाऊ आणि माझ्या भावाची छोटी मुलगी असे करत होते. फायनली किल्ला आमचा बनवून झाला आणि तिथले समुद्रातले छोटे छोटे असे शंख घेतले आणि जशी शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना तटबंदी असते ना, तशा प्रकारचे थोडे ते शंख असे लावले मी. आणि मग भाऊ बोलला मला आता असा किल्ला बनवून झाला, आता तू त्या सिंहासन बनव शिवाजी महाराजांचं. तर बघा मी असे मस्तपैकी सिंहासन बनवायला लागली. बघा हा आमचा किल्ला कसा वाटला नक्की सांगा मला. तर मला जसा माझ्या ह्याने बनवता आला तसा मी बनवला. नक्की सांगा कमेंट करून कसा वाटला. त्यानंतर आम्ही घरी निघालो तर तिथे एक मच्छीची बोट आली होती. तर म्हटलं चला जाऊन बघूया कोणते कोणते फिश आलेत. तर आम्ही असे गेलो बघायला. त्यांना विचारलं पण विकत देणार का म्हणून, आम्हाला पण घ्यायची होते. तर ते बोलले नाही करून मार्केटला घेऊन जायचे आहे. तर मग म्हटलं चला आपण थोडेसे तिथे बघूया आणि मुलांना पण दाखवूया की कशा प्रकारे समुद्रातून मच्छी बाहेर आणली जाते. तर ही मच्छी कोणती आहे मला नाही माहीत नाव तिचं, पण होत्या वेगवेगळ्या प्रकारच्या मच्छ्या. तर इथे पण एक प्रकारची मच्छी होती. त्याच्यानंतर अशी पुढे ही लाल मच्छी होती. तर त्यांना पण विचारायचा प्रयत्न केला, ते सांगत होते पण समजत नव्हती नावं मला. ही लाल मच्छी होती बघा. असं वाटत होते की आपण कलरच्या पाण्यामध्ये त्यांना डुबवून काढलंय करून, अशा प्रकारची मच्छी होती. आणि ते काका घेऊन होते सुरमई.
तर सुरमई बघा किती मोठ्या मोठ्या सुरमई होत्या. मी पण प्रयत्न करत होती हातात घेऊन बघायचं, पण ते काका बोलले नको करू, कारण ते डॅमेज वगैरे झाले तर कोण घेत नाही करून, कारण त्यांची स्किन खूप अशी नाजूक असते. थोडं जरी काय हे झालं तर ती वेस्टेजमध्ये निघते. हे आहे बांगडा मच्छी. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.